तुमच्या देखील किचनमध्ये झुरळ तुम्हाला त्रास देत आहेत, वाळवी तुमच्या घरातील फर्निचर खराब करते, ढेकूण तुम्हाला रात्रीचे झोपून देत नाहीयेत. Don't worry, तुमच्या घराभोवताली हेल्थी एन्व्हायरमेंट ठेवण्यासाठी A1 Star Pest Control expert तुमची मदत करेल. आजच इन्स्पेक्शन किंवा सजेशनसाठी आम्हाला कॉल करा. A1 Star Pest Control Services.
नमस्कार, मी श्रावणी दळवी, माझे कोकणच्या बातमीपत्रात तुमचे मनपूर्वक स्वागत करते. बातमीपत्राकडे वळण्याआधी पाहूयात महत्त्वाच्या घडामोडी. निवडणुकीच्या अनुषंगाने पोलीस बंदोबस्ताचे आयोजन. संपूर्ण जिल्ह्यात 2404 पोलिसांची नियुक्ती. पोलिसांच्या मदतीसाठी 1600 होमगार्ड केले नियुक्त. एम देवेंद्र सिंग यांनी बजावला मतदानाचा हक्क. स्वाक्षरी फलावर मतदानासाठी दिला संदेश. संदेश देऊन मतदान करण्याचे नागरिकांना केले आवाहन. पनवेल व उरण मतदार केंद्राचे सुशोभीकरण. मतदान केंद्र बनले आकर्षणाचा केंद्रबिंदू. मतदारांना आकर्षित करण्यासाठी विविध थीम्सचे सादरीकरण. आणि राज्याचे विशेष सामान्य निरीक्षकांनी घेतली आढावा बैठक. निवडणुकीबाबत जिल्ह्याचे नियोजन चांगले, राममोहन मिश्रा यांनी कर्मचाऱ्यांचे केले कौतुक. आता पाहूयात सविस्तर वृत्त. महाराष्ट्र राज्यामध्ये सध्या सुरू असलेल्या 15व्या महाराष्ट्र विधानसभा निवडणूक 2024च्या अनुषंगाने रत्नागिरी पोलीस दलामार्फत बंदोबस्त योजना तयार करण्यात आली आहे. या योजनेमध्ये संपूर्ण जिल्ह्यात 2404 पोलिसांची नियुक्ती करण्यात आली आहे व त्यांच्या मदतीला 1600 होमगार्ड, तर संपूर्ण बंदोबस्ताची निगराणी करण्यासाठी एकूण 123 पोलीस अधिकाऱ्यांची नियुक्ती करण्यात आली आहे.
20 नोव्हेंबर रोजी विधानसभा निवडणुकीचं मतदान होत आहे. त्यासाठी रत्नागिरी जिल्हा पोलीस दलाने बंदोबस्ताची पूर्ण आखणी केलेली आहे. या संपूर्ण बंदोबस्तासाठी आमच्या जिल्हाभरामध्ये एकूण 2404 पोलीस कर्मचाऱ्यांची नियुक्ती केलेली आहे. त्यांच्या मदतीला 1600 होमगार्ड जे काही बाहेरील जिल्ह्यातून सुद्धा आलेले आहेत, 6 कंपन्या ज्याच्यामध्ये 4 केंद्रीय राखीव पोलीस दलाचे तुकडे आहेत आणि 2 राज्य राखीव पोलीस दलाचे तुकडे आहेत. या सर्व बंदोबस्ताची निगराणी करण्यासाठी एकूण 123 पोलीस अधिकारी सुद्धा कार्यरत असणार आहेत.
आता सायलेंट पिरियड सुरू झाल्यानंतर पोलिसांनी विविध भागामध्ये गस्त वाढवलेली आहे. या गस्तीसाठी एकूण 78 सेक्टर आम्ही तयार केलेले आहेत आणि 78 सेक्टर मोबाईलवरती पोलीस अधिकारी आणि त्यासोबत कर्मचारी संपूर्ण जिल्हाभर गस्त घालणार आहेत, जेणेकरून कुठेही आचारसंहिता भंग होणार नाही याची खबरदारी घेतली जाईल. या बंदोबस्तामध्ये एकूण जवळपास 21 SST म्हणजे स्टॅटिक सर्वेलन्स टीम्स कार्यरत आहेत आणि याच्यामध्ये 6 आंतरजिल्हा जे आपली चेकपोस्ट आहे त्या ठिकाणी सुद्धा पोलिसांचं कसून वाहनाची तपासणी चालू आहे. या बंदोबस्तामध्ये एक सायबरची जी आमची टीम आहे ती सातत्यानं सोशल मीडियावरती होणाऱ्या ज्या काही घटना आहेत त्याच्यावरती नजर ठेवून आहे. त्याच्यामध्ये ज्या काही आक्षेपार्ह पोस्ट आहेत, व्हिडिओज आहेत, चित्र आहेत याच्यावरती लक्ष ठेवून त्याची कारवाई करण्यासंदर्भात सुद्धा सातत्यानं केली जात आहे. आमच्याकडे एक CCTV van आहे, ती सुद्धा जिल्ह्याभरामध्ये सातत्यानं वेगवेगळ्या भागामध्ये, संवेदनशील भागामध्ये जाऊन चित्रीकरण करणार आहे आणि त्याचं रेकॉर्ड आमच्याकडे ठेवलं जाणार आहे. रत्नागिरी जिल्हा पोलीस दलाकडे दोन मोठ्या कॅपॅसिटीचे 2 ड्रोन आहेत आणि ते ड्रोन आम्ही जमावावरती नियंत्रण ठेवणं, गर्दीवरती नियंत्रण ठेवणं, कुठं काही जर कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होत असेल त्या ठिकाणी ड्रोनच्या माध्यमातून चित्रीकरण करण्याचं सुद्धा धोरण ठेवलेलं आहे. मला या माध्यमातून आपल्या सर्वांना आवाहन करायचं आहे की त्यांनी आपला मतदानाचा हक्क अत्यंत निर्भयपणे निभावावा आणि लोकशाहीच्या या उत्सवामध्ये सहभागी व्हावं. धन्यवाद.
जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक अधिकारी एम देवेंद्र सिंग यांनी पत्नी अंकिता यांच्यासह राभा शिर्के हायस्कूल येथील मतदान केंद्रावर आज सकाळी मतदान केले व स्वाक्षरी फलकावर संदेश देऊन मतदान करण्याचे आवाहन देखील केले. तर पोलीस अधीक्षक धनंजय कुलकर्णी यांनी सुद्धा नगर परिषद शाळा क्रमांक 5 स्वातंत्र्यवीर सावरकर विद्यालय केंद्रावर आपले मतदान केले व स्वाक्षरी फलकावर संदेश देऊन मतदान करण्याचे आवाहन केले आहे. रत्नागिरी विधानसभा मतदारसंघातील शिवसेना उमेदवार उदय सामंत यांनी पाली गावातील जिल्हा परिषद शाळा क्रमांक 1 इथे जाऊन मतदारांसोबत रांगेत उभे राहून आपल्या मतदानाचा हक्क बजावलाय. किरण सामंत पहिल्यांदाच विधानसभा निवडणुकीच्या रिंगणात उतरले असून त्यांनी आम्ही दोन्ही भावांचा विजय नक्की आहे, राजापूर या विधानसभा मतदारसंघामध्ये किमान मला 1 लाख मतं निश्चित आहेत अशी प्रतिक्रिया दिली आहे.
आज मी इकडे रत्नागिरी मतदारसंघामध्ये माझा मतदानाचा हक्क बजावला. आता मी माझ्या मतदारसंघामध्ये म्हणजे लांजा राजापूर येथे जात आहे. परंतु मला अतिशय आनंद होतो आहे, कारण 23 तारीखला माझा विजय नक्की आहे. सुमारे 1,55,000 ते 60,000 मतदान होईल आणि त्यातलं कमीत कमी 1 लाख मतदान हे माझ्या पार्ट्यात मतदार टाकतील याचा मला पूर्ण खात्री आहे.
बेलापूर मतदारसंघातील निवडणूक यंदा अत्यंत चुरशीची ठरली आहे. आमदार मंदा म्हात्रे आणि संदीप नाईक यांच्यातील संघर्षाने या निवडणुकीकडे सगळ्यांचे लक्ष वेधले आहे. बेलापूर केंद्रावर आमदार मंदा म्हात्रे यांनी आपल्या परिवारासह मतदानाचा हक्क बजावला आहे व जनतेला जास्तीत जास्त मतदान करण्याचे आवाहनही केले आहे.
आज मी सर्व नागरिकांना आवाहन करीन की लोकशाही बळकट करण्यासाठी हा जो मतदानाचा उत्सव आहे, आपण आणि आपल्या कुटुंबासोबत या आणि मतदान करा, देशाला बळकट करा, राज्याला बळकट करा, असं मी सगळ्या नागरिकांना आवाहन करत आहे.
साहेब, विजयाचा गुलाल कोण उधळणार आहे?
आपल्याला येणाऱ्या 23 तारखेला माहिती पडेल की विजयाचा गुलाल कोण उधळणार आहे तो.
आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मतदानाची प्रक्रिया सुरू झाली आहे. त्याचप्रमाणे रत्नागिरी विधानसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीचे उमेदवार बाळ माने यांच्या जाकीर मिर्या या गावात मतदान केंद्रावरती सकाळपासूनच मतदान करण्याकरिता लोकांची गर्दी दिसत आहे. या भागातील लोक मोठ्या उत्स्फूर्तपणे मतदान करण्यासाठी येताना दिसत आहेत. सावंतवाडी विधानसभा मतदारसंघासह सिंधुदुर्ग जिल्ह्यात सकाळीच मतदानाला सुरुवात झाली आहे. भारतीय जनता पक्षाचे बंडखोर अपक्ष उमेदवार विशाल परब यांनी आपल्या पत्नीसह सकाळी मतदानाचा हक्क बजावलाय.
भारतरत्न अटल बिहारी वाजपेयी या आपल्या शाळेमध्ये आज जिल्हा परिषदची ही शाळा आहे, चराटे शाळा नंबर 1 वरती पूर्ण देशात ज्यांच्यावर प्रेम आहे ते आमचे भारतरत्न अटल बिहारी वाजपेयी यांच्या शाळेमध्ये या ठिकाणी आमचं मतदान झालेलं आहे.
खूप मोठ्या प्रमाणावरती प्रचंड या मतदारसंघातील तरुण म्हणा मायमाऊलींचा आशीर्वाद या ठिकाणी विशाल परब यांना आहे, गोरगरीब जनतेचा आशीर्वाद आहे. मला असं वाटतं आज सकाळपासून खूप सुंदर सुरुवात झालेली आहे. 100 नाही 1001% विशाल प्रभाकर परब तरुण अपक्ष आमदार या मतदारसंघामध्ये इतिहास घडवणार आहे आणि याच्यासाठी सर्व जनता माझी मायमाऊली पूर्णपणे तयारीमध्ये आहेत की आजचा दिवस हा सर्व जनतेचा आहे. 1001 कोटी टक्के 23 तारीखचा सकाळचा 10 वाजेपर्यंत विजयी हा विशाल परब यांचा नाही तर जनतेचा असणार आहे. गोरगरीब जनतेच्या डोळ्यामधील अश्रू हे आनंदाचे अश्रू असतील एवढं मी तुम्हाला ठामपणे सांगतो. आणि आज ही सुरुवात खूप सुंदर झालेली आहे. तिन्ही तालुक्यामध्ये चांगला प्रतिसाद आहे. काल पूर्णपणे लोकांमध्ये उत्साह पाहत होतो, आज त्याचं रूपांतर मतदानामध्ये विशालमय पेटी व्हायला सुरुवात झालेली आहे. सर्वात बेकारी, बेरोजगारी, माझी मुलं जी दुकानावर बसून असतात, बेकार घरी बसून आहेत, यांना सर्वप्रथम काम धंदा व्यवसाय देण्याचं कार्य आणि दुसरं म्हणजे हॉस्पिटल. या ठिकाणचं सर्वात गंभीर प्रश्न आहे तो हॉस्पिटलचा. गोरगरीब जनतेची जी परिस्थिती आज पाहिली तर ती हॉस्पिटलमध्ये आज या ठिकाणी आमच्याकडे एकदम बेकार आहेत. ही सर्व चांगली बनवण्यासाठी माझे प्रयत्न राहतील. मतदार बंधूंना मी माझ्या फॅमिलीकडनं, माझ्या संपूर्ण पदाधिकारी कार्यकर्त्यांकडनं आणि सर्वसामान्य जनतेकडनं मी धन्यवाद देतो. माझ्यावर प्रचंड प्रेम केलं या सर्व मंडळींनी, याबद्दल मी खूप धन्य झालो. गेले 6 महिने अनेक असंख्य बाबी घडल्या मधल्या काळात, परंतु माझ्या पाठीशी जनता जनार्दन राहिली, याबद्दल मी धन्य झालो. आज सकाळीच मी आणि माझी मिसेस आणि माझे सर्व पदाधिकारी कार्यकर्ते आणि ज्या गावामध्ये मी राहतो त्या गावातील सर्व ज्येष्ठ मंडळींना घेऊन आज मतदान केलं आणि मतदानाला चांगला प्रतिसाद लाभत आहे, त्याबद्दल मी धन्यवाद मानतो.
मतदान हा लोकशाहीचा उत्सव यशस्वी होण्यासाठी निवडणूक आयोगाकडून वैविध्यपूर्ण कार्यक्रम राबवले जात आहेत. पनवेल व उरणमधील मतदार केंद्रांचे सुशोभीकरण करण्यात आले आहे. राज्यात प्रथमच मतदार केंद्रांचे सुशोभीकरण हा उपक्रम मतदात्यांना आकर्षित करण्यासाठी राबवण्यात येत आहे. तसेच पिंक मतदान केंद्रांच्या धर्तीवर हा उपक्रम राबवण्यात आला असून यामध्ये मतदारांसाठी हेल्पलाईन, सखी मतदार केंद्र, ज्येष्ठ नागरिक व अपंग यांची विशेष काळजी घेण्यात येणार आहे. त्यामुळे अधिक मतदारांनी मतदानाचा हक्क बजावण्यासाठी घराबाहेर पडावे असे आवाहन निवडणूक आयोगाकडून करण्यात येत आहे. पनवेल उरण मतदारसंघातील शहरी ग्रामीण भाग पाहता माझी वसुंधरा विठ्ठलवारी, ग्रामीण महाराष्ट्र पॅरिस ऑलिम्पिक, महिला सक्षमीकरण, वारली पेंटिंग या थीमवर मतदान केंद्र सजवण्यात आले आहेत. पनवेल हा महाराष्ट्रातील सगळ्यात जास्त मतदार असलेला मतदारसंघ आहे. जवळपास 604 मतदार केंद्र या विधानसभेसाठी सज्ज झाले आहेत. जास्तीत जास्त मतदार मतदान केंद्राकडे आकर्षित व्हावे म्हणून पनवेल पंचायत समिती आणि संदीप कराड गटविकास अधिकारी पनवेल यांनी यासाठी खूप मेहनत घेतली आहे.
पनवेल हा महाराष्ट्रातला सगळ्यात जास्त मतदार असलेला मतदारसंघ आहे. जवळपास 604 मतदान केंद्रावर या विधानसभेमध्ये मतदान त्या ठिकाणी होणार आहे. मतदानाचं प्रमाण वाढावं, मतदार जास्तीत जास्त प्रमाणात मतदान केंद्राजवळ यावेत या दृष्टिकोनातून ह्या आम्ही एक स्वीप अंतर्गत एक 11 पोलिंग स्टेशन्स असे निवडलेले आहेत की ज्या ठिकाणी आम्ही थीमचा प्रयोग या ठिकाणी केलेला आहे. मग त्याच्यामध्ये वारकरीची थीम असेल, पॅरिस ऑलिम्पिकची थीम असेल, माझी वसुंधराची थीम असेल, ग्रामीण जनजीवनाची असेल, त्याचप्रमाणे आमच्या जिल्हाधिकारी महोदयांनी आम्हाला एक आदिवासी बांधवांसाठी थीम तयार करायला सांगितलेली होती, कोळी बांधवांसाठी सांगितली होती. या सर्व थीमच्या माध्यमातून आम्ही जास्तीत जास्त मतदारांना या मतदान केंद्राकडं प्रोत्साहित करावं किंवा यावं या दृष्टीने प्रयत्न करत आहोत. टोटल आम्ही 82 मतदान केंद्र आणि 11 लोकेशन, त्याच्यामध्ये 5 लोकेशन हे शहरी भागात आहेत आणि 6 लोकेशन हे ग्रामीण भागात आहेत. तर 82 मतदान केंद्र त्याच्यामध्ये कव्हर होतील.
बातमीपत्रात वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची, लगेचच परत येतोय. पाहत रहा माझे कोकण.
खेडवासियांसाठी आनंदाची बातमी.
नवी मुंबई आणि रायगडमधील मल्टी ब्रँड इलेक्ट्रॉनिक्स आउटलेट्सची सर्वात मोठी chain Arsika electronics, powered by Thiya distribution and logistic private limited.
आता खेडवासियांच्या सेवेसाठी TV, fridge, AC
Washing machine, microwave oven, mixer grinder
इत्यादी प्रकारचे सर्व घरगुती उपकरणे आणि बरेच काही. मिळवा कोणत्याही उपकरण खरेदीवरती हमखास गिफ्ट.
सर्व टॉप ब्रँड उत्पादनांचे अधिकृत डीलर. 0% व्याज, 100% पर्यंत कर्ज.
इतरांपेक्षा सर्वात कमी किमतीची हमी.
क्रेडिट कार्ड आणि डेबिट कार्डवर कॅशबॅक.
सर्व इलेक्ट्रॉनिक्स वस्तूंसाठी तुमचे वन स्टॉप शॉप म्हणजेच electronics.
Arsika electronics, powered by Thiya distribution and logistic private limited.
आता दापोली आणि चिपळूणमध्ये देखील लवकरच. ऑफर आणि एक्सक्लुझिव्ह डीलसाठी आजच आमच्या खेड स्टोअरला भेट द्या.
आमचा पत्ता आर्सिका इलेक्ट्रॉनिक्स, छत्रपती शिवाजी महाराज नगर, महाड नाका, खेड, जिल्हा रत्नागिरी.
आमचा फोन नंबर 7738897200.
विश्रांतीनंतर तुमचे पुन्हा स्वागत. महाड तालुक्यातील पिंपळवाडी या आमदार गोगावले यांच्या गावातील पांगारे कुटुंबांनी काही दिवसांपूर्वी पत्रकार परिषद घेऊन गोगावले यांच्या भाऊ चंद्रकांत गोगावले हा बूथ लावला तर देव घालू आणि बघून घेऊ अशा स्वरूपाच्या धमक्या दिल्याचे पत्रकार परिषदेत सांगितले होते. मात्र तरी देखील या ठिकाणी बूथ लावला जाईल अशी भूमिका कल्पेश पांगारे यांनी सांगितले. महाड उपविभागीय पोलीस अधिकाऱ्यांनी याबाबत बूथ लावणाऱ्या कल्पेश पांगारे यांना संरक्षण देण्याऐवजी ज्यांनी धमक्या दिल्या आहेत त्यांच्या पाठीशी राहून कल्पेश पांगारे याला तात्पुरत्या स्वरूपाची हद्दपार नोटीस बजावली आहे. याबाबत महाड पोलिसांच्या कामाबाबत आश्चर्य व्यक्त केले जात असताना कल्पेश पांगारे काय बोलत आहेत ते पाहूयात.
नमस्कार, मी कल्पेश बाबू पांगारे, उपसरपंच, ग्रामपंचायत पिंपळवाडी.
मी उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा निष्ठावंत कार्यकर्ता आहे. माझ्या विरोधात महाड MIDC पोलिसां व दंडाधिकारी यांनी तडीपारीची आजपासून ते उद्या संध्याकाळी 4 वाजेपर्यंत ही नोटीस काढलेली आहे. मी तिथं बूथ आमदार भरत गोगावले यांच्या राजकीय दबावाखातर ही मला नोटीस काढलेली आहे. त्यांना असं वाटत असेल की मी तिथं बूथ लावणार नाही, पण माझं बूथ हे तिथं लागलं जाणार आहे आणि मी उद्या संध्याकाळी 4:15 वाजता माझ्या ग्रामपंचायत पिंपळवाडी येथे मी मतदान करता जाणार आहे.
राज्याचे विशेष सामान्य निरीक्षक राम मोहन मिश्रा यांचे रत्नागिरी येथील MIDC विश्रामगृहात जिल्हाधिकारी एम देवेंद्र सिंग, निरीक्षक पुरुषोत्तम कुमार यांनी पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले. पोलीस अधीक्षक धनंजय कुलकर्णी, मुख्य कार्यकारी अधिकारी कीर्ती किरण पुजारी यांनीही पुष्पगुच्छ देऊन त्यांचे स्वागत केले. राज्याचे विशेष सामान्य निरीक्षकांनी काल रत्नागिरीमध्ये आढावा बैठक घेतली होती. जिल्ह्यातील पाचही विधानसभा मतदारसंघांबाबत अत्यंत चांगल्या पद्धतीने नियोजन केले आहे. विशेषतः अधिकारी कर्मचाऱ्यांची सकारात्मक टीमवर्क प्रेरणादायी आहे, अशा शब्दात राज्याचे विशेष सामान्य निरीक्षक राम मोहन मिश्रा यांनी गौरवोद्गार काढून आज होणाऱ्या मतदानाबाबत सर्वांना शुभेच्छा दिल्या आहेत. या बैठकीला सामान्य निवडणूक निरीक्षक दूरदृश्य प्रणालीद्वारे सहभागी झाले होते व बैठकीला सर्व जिल्हास्तरीय नोडल अधिकाऱ्यांनी उपस्थिती लावली होती. बातमीपत्रात वेळ झाले इथेच थांबण्याची, कुठेही जाऊ नका, पाहत रहा माझे कोकण.